नमस्कार, माझी लाडकी बहीण योजनेच्या तेराव्या हप्त्याची तारीख जाहीर. महिलांना थेट दीड हजार मिळणार खात्यात. महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना सध्या खूप उपयुक्त ठरत आहे. या योजनेअंतर्गत दरमहा दीड हजार थेट बँक खात्यात जमा होतात. महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा, औषधोपचार, घरखर्च आणि इतर गरजांसाठी या रकमेचा उपयोग करता येतो. ग्रामीण भागातील महिलांसाठी मोठा आधार झालेला आहे. या योजनेमुळे विशेषतः गावाकडच्या महिलांना मोठा आर्थिक आधार मिळतोय. घर चालवताना महिला आर्थिकदृष्ट्या निर्णय घेऊ लागल्या आहेत. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणि समाजातला मान वाढतो आहे. दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांची नोंदणी. या योजनेसाठी सध्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी नोंदणी केली आहे. त्यातील पात्र महिलांनी ही रक्कम मिळणार आहे. पण काही महिलांनी चुकीचा कागदपत्र, बँक खाते निष्क्रिय असणे किंवा इतर कारणामुळे हा लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे अर्ज तपासून घेणं खूप गरजेचं आहे. या अटी पूर्ण करणे आवश्यक असणार. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी पाहिजे. वय अठरा ते पासष्ट दरम्यान असावं पाहिजे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं. महिला आयकर भरत नसावी. बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं असावं. बँक खातेशी डी बी टीसाठी सक्रिय असावं. जर या अटी पूर्ण नसतील तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. मागील हप्त्यांची थकबाकी मिळणार का? होय, सरकार काही वेळा मागील महिन्याचे हप्ते देखील पुढच्या हप्त्यासोबत एकत्र जमा करते. त्यामुळे काही महिलांना एका वेळी तीन हजार किंवा साडेचार देखील मिळू शकतात. अर्जात चुकी झाली आहे का, हा तुमचा प्रश्न असेल. बऱ्याच महिलांचे मोबाईल नंबर चुकीचे, पत्ता अपूर्ण किंवा आधार लिंक नसलेला बँक खाते असल्याने पैसे येत नाहीत. त्यामुळे अर्ज पुन्हा तपासा आणि आवश्यक बदल करून घ्या. सध्या नवीन अर्ज घेतले जात नाहीत, कारण सरकारने दोन हजार चोवीसपासून नवीन अर्ज प्रक्रिया थांबवली आहे. सध्या फक्त पूर्वी अर्ज केलेल्या आणि मंजूर झालेल्या महिलांना पैसे मिळत आहेत. नवीन अर्ज सुरू झाल्यास त्यांची माहिती अधिकृत संकेतस्थळ किंवा नारी शक्ती ॲपवर दिली जाईल. तुम्ही हे सूचना लक्षात ठेवा. बँक खाते सक्रिय ठेवा. आधार व मोबाईल माहिती अपडेट ठेवा. फक्त सरकारी संकेतस्थळावरच विश्वास ठेवा. कोणत्याही अडचणीसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. तर माझ्या लाडके बहिणी बहिणीनो, तुम्हाला तेरावा हप्ता कधी जमा होणार हा प्रश्न पडलेला असणार. तर तुम्हाला सांगू इच्छितो, जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातील तेरावा हप्ता चोवीस जुलै रोजी महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची शक्यता आहे. काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे हा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात उशिरा जमा होऊ शकतो.